हॅलो, मी ठरलं तर मग मधली अस्मिता म्हणजे monika dabade. तर आज आमच्या घरी आहे मेहंदीचा कार्यक्रम. बघताय ना तुम्ही सगळी सजावट. अ, आम्ही खूप एक्सायटेड आहोत. मेहंदी कुणाची आहे बेसिकली तर प्रिया आणि अर्जुन यांचं लग्न ठरलं आणि सगळ्यात जास्त खुश मी आहे आणि म्हणजे माझं कॅरेक्टर खुश आहे आणि मी तिला खूप मदत करते, खूप सपोर्ट करते, त्यामुळे मला पूर्णपणे एन्जॉय करता येत आहे आणि अ, खूप गमती जमती घडत आहेत. तर अ, काय काय घडणार आहे याच्यासाठी मी एक्सायटेड आहे.
नक्कीच अ, प्रियाचं लग्न दाखवणार आहेत मालिकेमध्ये.
येस,
सो अर्जुनची बहीण म्हणून तुझी वेगळीच शॉपिंग आणि हे ते चालू असणार आहे. सो काय सांगशील की तुझी तयारी कशी चालू आहे आणि अ, किती इन्व्हॉल्व होणार आहेस या सगळ्या प्रोसेसमध्ये?
ऑब्व्हियसली. <laughs> अ, तशी माझी खूप इन्व्हॉल्वमेंट असणार आहे, कारण की मी अ, जास्त प्रियाला म्हणजे अस्मिता हे कॅरेक्टर खूप जास्त प्रियाला सपोर्ट करणार आहे पूर्ण घरातलं. आणि मी कन्व्हिन्स करते आई-वडिलांना, जे तुम्ही अ, पाहिलं असेल सीनमध्ये की आजीला आणि आईला जाऊन मी सांगते की तुम्ही ति- तिचा विचार केला पाहिजे लग्नासाठी वगैरे वगैरे. सो तिथूनच माझ्या जर्नीची सुरुवात होते की लाईक मी अ, भाग पाडते लग्नासाठी विचार करायला वगैरे वगैरे. सो तिथून झाली सुरुवात आणि अ, आता शॉपिंगसाठी तर स्पेशली असणारच आहे आणि आता तर मला एक्स्ट्रा शॉपिंग करायला लागते, कारण की अ, मी तशी खऱ्या लाईफमध्ये सात महिन्याची प्रेग्नंट आहे, त्यामुळे माझ्यासाठी एक वेगळं कॉस्ट्युम्स येत आहेत, वे- वेगळे साईजचे कपडे येत आहेत, त्यामुळे मला एक स्पेशल थोडंसं फील होतं आहे जे गमतीशीर आहे, अ, कारण की असा कधी एक्सपिरियन्स येईल मला वाटलं नव्हतं. पण अ, मजा येते कारण की वेगळं ग- बऱ्याच गोष्टी वेगवेगळ्या घडणार आहेत आता. अ, ब- काय काय घडणार आहे, कोण कोण येणार आहे आमच्याकडे, हे तर बघण्यासाठी तुम्ही प्रॉपर सिरियल बघा.
नक्कीच अ, तू आता जे सांगितलंस त्याच्यावरती मी त्या प्रश्नावरती येणारच आहे. पण अ, अस्मिता म्हणून अ, तू प्रियाला जवळ करून हे जे घाट घातलंयस त्याबद्दल तुला कसा रिस्पॉन्स येतोय?
हां.
कारण अर्जुनने तर सायलीला प्रॉमिस केलेलं आहे की लग्न करेल तर तिच्यासोबतच करणार आहे.
हां.
अ, तर तू काय सांगशील?
अ, आता अस्मिताला अ, सायली नकोच आहे, कारण की सायली ही आश्रमात वाढलेली आहे आणि अ, पूर्ण आजीने तन्वीशी लग्न करायचं असं अ, वचन दिलेलं आहे प्रतिमाला. हेच माझ्या डोक्यात आहे, हेच अ, अस्मिताच्या डोक्यात आहे, त्यामुळे त्यालाच ती फॉलो करते ब्लाइंडली. आणि तिचं म्हणणं आहे की सायली ही डाऊन मार्केट आहे आणि तन्वी ही अप मार्केट आहे आणि अप मार्केट मुलीनीच माझ्या भावाशी, जो अमेरिकेवरून शिकून आलाय, जो एवढा मोठा आहे, छान हँडसम आहे, अ, एवढा कमवतो, त्याच्याबरोबर राईट मॅच ही तन्वी आहे, म्हणून मी तिला सपोर्ट करते पहिल्यापासून. दुसरं काही रिझन नाही आहे. आणि सायली ओव्हरऑल आश्रमात वाढलेली आहे आणि गरीब आहे, त्यामुळे ती काही घेऊन पण नाही आली. आणि अ, अजून माझ्या फॅमिलीचं बॅकग्राऊंड दाखवायचं आहे, पण एक साधारण अपेक्षा असतील की खूप पैसेवाली मुलगी हवी आहे, ती सायली नाही आहे, म्हणून मी सायलीला अपोज करते आणि म्हणून मी अ, तन्वीला म्हणजे प्रियाला सपोर्ट करते. असं ते इक्वेशन आहे. आणि या पूर्ण प्रोसेसमध्ये माझी इन्व्हॉल्वमेंट आहेच, कारण की मी पहिल्यापासून या घरामध्ये एकटीच अशी होते की जी प्रियाला पूर्णपणे सपोर्ट करते किंवा तिच्या इन्फ्लुएन्स अंडर आहे. मी इनोसंट कॅरेक्टर आहे, त्यामुळे प्ले करताना मला असं होतं की दोन्ही साईडनी करता येतं, चिडता पण येतं, अम, हिरमुसता येतं, अ, काहीतरी किडे करता येतात, त्यामुळे मला मजा येते करायला आणि ह्या सगळ्या ट्रॅकमध्ये तीच मजा दाखवता येईल.